श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये आणि दुर्गा मातेच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे शनिवार आणि नवरात्रीची बोलता बोलता पाचवी सहावी माळ येत आली आणि उपाय सुद्धा आपले पुढं पुढं गेले आणि दिवस कमी कमी होत राहिले. 3-4 दिवसावर दसरा आला आणि खरंच वाटतं आपल्याला की नवरात्र, गणपती हे आपल्या घरातून जाऊच नयेत, पण काही गोष्टींना ठराविक काळ असतो. देवधर्माचं करण्यासाठी एक ठराविक काळ असतो आणि तितक्या वेळच कुणीही करू शकतं. त्यानंतर आपल्याला दैनंदिन जबाबदाऱ्या असतात, बरीच सारी कामं असतात. त्यामुळं नवरात्र बरोबर 9 दिवस, गणपती 10 दिवस, हे सगळं ठरलेलं आहे की त्या काळात तेवढी सेवा आपल्याकडून सगळे देव अगदी पितृपक्षात पितृंचे, ह्याच्यात नवरात्रामध्ये आपल्या कुलदेवीचे, गणपतीमध्ये गणपतीची, अशा सगळ्या सेवा आपण वर्षभर थोड्या थोड्या करून करत राहतो. पण मला असं वाटतं की वर्षातून एकदाच सेवा करण्यापेक्षा सेवेमधलं सातत्य जास्त गरजेचं असतं. आता बऱ्याच महिलांनी दुर्गा सप्तशती आत्ता वाचलं असेल. दुर्गा सप्तशती वाचल्यानंतर तुम्ही विचार करा की आपल्या घरातील सगळा वास्तुदोष, पितृदोष, घरातील ग्रहमान खराब असतील तर ते, कुंडलीतील दोष, हे सगळं काही दूर होतं ज्या घरात दुर्गा सप्तशतीचं पठण होतं. प्रत्येक शुक्रवारी न चुकता जर तुम्ही संपूर्ण दुर्गा सप्तशती कुठल्या पानापासून, पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत असं जर दुर्गा सप्तशतीचं पठण केलं तर तुम्ही बघू लागाल की तुम्हाला या वर्षीपासनं, म्हणजे आत्ता नवरात्रीपासून सुरुवात करा शुक्रवारी वाचण्यासाठी, म्हणजे आता आजच शुक्रवार आहे, ती तुम्ही कायमस्वरूपी ठेवा. अडचण असेल काही कारणानं नसाल जेव्हा करू शकत तेव्हा ठीक आहे, आणि मग बघा की काय रिझल्ट तुम्हाला येतात ते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता उद्या आहे शनिवार आणि उद्याचा आपल्याला उपाय आत्ता मी सांगणार आहे की उपाय काय करायचा आहे. उपाय सांगण्याच्या आधी तुम्हाला सगळ्यांना मी दाखवू इच्छिते की ज्यांना ज्यांना खूप जास्त कर्ज झालेलं आहे, म्हणजे कर्जातून डोकंच वर निघत नाहीये किंवा महिन्याचा पैसाच अपुरा पडत आहे, त्या सगळ्यांसाठी आपण 1, 2, 3, 4, 5 क्रिस्टल एकत्र करून ब्रेसलेट बनवलेलं आहे. हे खास कर्जमुक्तीसाठी ब्रेसलेट आपण प्रत्येक क्रिस्टल त्यामध्ये कर्जमुक्तीसाठी वापरलेला आहे. तर कर्जमुक्ती ब्रेसलेट मी तुम्हाला नेहमी सांगते, पायराईट ब्रेसलेट आणि फिरोजा ब्रेसलेट हे जे 3चा कॉम्बो आहे हा जो तीनचा कॉम्बो आहे, पायराईड ब्रेसलेट, फिरोजा आणि मनी मॅग्नेट, हे तीन ब्रेसलेट जर तुम्ही घातले तर पैसा, सुख, समृद्धी, शांती, त्याच पद्धतीने नेम फेम, तुमचा कुठलाही व्यवसाय, कुठलीही नोकरी, काहीही असू दे, हे तीन ब्रेसलेट तुम्ही वापरा. 3000 रुपयाला तीन आहेत, कारण हे ओरिजिनल आहेत. म्हणजे क्रिस्टल कसा ओळखावा तुम्हाला थोडक्यात सांगते, की जो हातात घेतल्यानंतर, आता हा बघा जणू काही फ्रीजमधनं काढला आहे, इतका थंड आहे, खूप थंड असतो. जो ओरिजिनल क्रिस्टल असतो तो कायम थंड असतो आणि जे नकली प्लॅस्टिकचे असतात, जे 100, 150, 200ला मिळतात, ते शेवटी प्लॅस्टिकच. जसं आपण मुलांच्या गळ्यात माळा घालतो लहान मुलींच्या, त्या टाईपचे ते असतात. तर तुम्ही या तीनचा कॉम्बो घ्या, सांगितल्याप्रमाणे पायराईड, मनी मॅग्नेट आणि फिरोजा, म्हणजेच कर्जमुक्ती. हे आहे कर्जमुक्ती, पायराईड आणि फिरोजा. हे तीन ब्रेसलेट तुम्ही जर वापराल तर तुमच्या आयुष्यात अक्षरशः लाखपटीचे बदल होतील. म्हणजे तुम्ही स्वतः बघाल, तुमचं नाव फक्त द्यायचं, ज्यांच्या ज्यांना वापरायचं आहे त्यांचं नाव द्यायचं, त्या नावाची रेकी तुम्हाला करून दिली जाईल. वर्षभर रेकी टिकते. ज्यावेळेस आपण स्मशानभूमीमध्ये जातो त्यावेळेस ती रेकी तुटते, त्यानंतर ते नदीत किंवा कचऱ्यात टाकून द्यायचे आणि दुसरी ऑर्डर करायचे. एक वर्ष घेऊन झाले असेल तर त्याच्यावर रेकी करून घ्यायची, त्याचे तुम्हाला चार्जेस भरावे लागतात. पण हे तीन ब्रेसलेट तुम्हाला सांगते तुमचं आयुष्य 100% बदलतील याची मी हमी देते. त्याचप्रमाणे बघा, आता ॲमेथिसमध्ये सुद्धा आपण मूनस्टोन घातलेला आहे. ॲमेथिसमध्ये मूनस्टोन कारण व्यसनमुक्ती, शनीचे दोष, त्याच पद्धतीने तुमच्या आयुष्यामध्ये नजरबाधा, संरक्षण, गाडी चालवताय तर त्यासाठी तुम्हाला वाहन चालवतायत, रोज तुम्ही वाहनावर आहात, two wheeler, four wheeler, tempo, काय जे असेल ते, तर तुमच्या मागे सतत तुम्हाला त्रास जाणवतो की काही होईल का, माझ्या पतीला काही होईल का, किंवा स्वतःच लोकांना म्हणजे जेंट्सला पण वाटतं, किंवा व्यसन करायचं नाहीये पण व्यसनाकडं आपोआप पाय जातात, त्यांच्यासाठी ॲमेथिस्ट हे ब्रेसलेट खूप सुंदर आहे. त्याच पद्धतीने एज्युकेशन ब्रेसलेट, जे विद्यार्थी शिकत आहेत, इंटरव्ह्यू, या सगळ्यासाठी एज्युकेशन ब्रेसलेट आहे. Thyroid, PCOD, pregnancy, weight loss यासाठीचे सुद्धा ब्रेसलेट आहेत. नातेसंबंध, लव्ह रिलेशनशिपसाठी रोज ब्रेसलेट हे सुद्धा तितकेच चांगले आहे. त्याच पद्धतीने झिब्बू कॉईन, पायराईड कॉईन आणि पायराईड स्टोन हे तुम्ही एका तुमच्या हॉलमध्ये काचेच्या बाउलमध्ये ठेवा. आज घेतले तर पायराईड कॉईन 500 रुपये, झिब्बू कॉईन 500 रुपये आणि पायराईड स्टोन 500 रुपये, म्हणजे 1500ला 3 स्टोन आणि 3000ला 3 ब्रेसलेट तुम्हाला मिळतील.
ही संधी पुन्हा नाही. कुठलेही ब्रेसलेट घेऊ शकता तुम्ही, कुठलेही 3 ब्रेसलेट आम्हाला ताई हवेत. पण मी तुम्हाला सांगते, मी सल्ला देते की तुम्ही पायराईट मनी मॅग्नेट म्हणजे जे कर्जमुक्ती आपण बनवले ते आणि फिरोजा हे 3 ब्रेसलेट घरातल्या पती पत्नी दोघांनी 3-3 घाला आणि त्यानंतर मला सांगा की तुमचे दिवस कसे बदलतात ते. तसं अजून दाखवायला खूप काही आहे, पण जाऊ दे. उद्याचा उपाय सांगते पटकन. उद्या शनिवार आहे. उद्या आपल्याला मुठभर मोहरी म्हणजे आपली काळी मोहरी आणि मिठाचा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, उद्या शनिवार आहे, नवरात्री घरामध्ये आहे, घरातला सगळा ओरा क्लीन तर आहेच आहे, तरीही त्या पुढंही कायम राहावा म्हणून आपल्याला एका ताटलीमध्ये सगळ्यात खाली मीठ ठेवायचं आहे. मोठं जाड मीठ घ्या, छोटं घ्या, जे घरात असेल ते घ्या, त्यासाठी कुठलाही वेगळा खर्च करू नका. मुठभर मीठ ठेवायचं आहे, त्याच्यावर एक काय तुम्ही जेवढी मोहरी घ्याल ती ठेवायची आहे आणि एक लिंबू ठेवायचा आहे. फ्रेश लिंबू, जे काळं वगैरे पडलेलं नको. हे लिंबू त्याच्या 2 वाट्या करून ठेवायच्या आहेत आणि या तिन्ही गोष्टी थोड्या वेळ देवघरासमोर ठेवायच्या आहेत. देवी आईजवळ प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील सगळी निगेटिव्हिटी दूर होऊ दे. आणि त्यानंतर ते लिंबू जे आहे ते त्या मीठ आणि मोहरीमध्ये पूर्ण पिळायचे आहे. आणि हे जे मिश्रण असेल आता मीठ मोहरीचे ते एका म्हणजे पाण्यात पातेल्यात ते घालायचं आणि हे पाणी सगळ्या घरभर शिंपडायचं. निगेटिव्हिटी सगळी खेचून घेणार तुमच्या घरातली. घर भाड्याचं असेल तरी करू शकता, स्वतःचं असेल तरी करू शकता, व्यवसायाच्या ठिकाणी पण करू शकता. आणि मीठ मोहरी एक चमचा चमचा पण घेऊ शकता. एक एक मूठ घेऊन वाया जाऊ नये असं वाटत असेल एक एक चमचा पण घेऊ शकता. साधी काळी मोहरी घ्यायची आहे, त्या लिंबाचा रस त्यात घालायचा आहे. ह्या तिन्ही गोष्टी जबरदस्त निगेटिव्हिटी आणि करणी बाधा केलेलं सगळं दूर करणाऱ्या गोष्टी आहेत. आता हे झाल्यानंतर हे पाणी शिंपडून वगैरे झालं की तुम्ही हे पाणी झाडाला घालून घ्या. तुळशीला किंवा कुठल्याही फुलं येणाऱ्या रोपाला घालू नका. नारळाचं झाड असेल किंवा कोणतंही, किंवा सरळ टाकून द्या पाणी. त्यानंतर हे जे लिंबू आहेत दोन्ही, त्याच्यातलं आतलं सगळं काढायचं आणि त्याच्यात तिळाचं तेल किंवा एक एक तुपाची वात जी असते आपली तयार ती घालून मुख्य दरवाजाच्या बाहेर दोन्हीकडे त्याचे दिवे जाळायचे आणि नंतर ते जेवढे जळतील जळून द्यायचे, ते सुद्धा टाकून द्यायचे. फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो आम्ही ताई, आम्ही बाहेर नाही असे दिवे लावू शकत, काही हरकत नाही. घरामध्ये हॉलमध्ये दोन बाजूला दोन लावा, गॅलरीत लावा, कुठेही लावा. फक्त उद्याच्या दिवशी हे दिवे लिंबाचे दोन दिवे करून आपल्याला जाळायचे आहेत. बघा तुम्ही, खूप छान उपाय आहे, खास नवरात्रीतला उपाय आहे आणि प्रचंड लाभदायी असा उपाय आहे. हा केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडेल. अजून एकदा सांगते, कर्जमुक्ती हवी असेल, नेम फेम पैसा प्रसिद्धी सगळे चमत्कार जर आयुष्यात हवे असतील तर हे 3चा कॉम्बो घ्या.
बाकी तर तुम्हाला सांगितलं आहे, एज्युकेशन, रोज, ॲमेथिस, त्यानंतर PCOD, thyroid असेल, सगळ्यावरचे, स्किनचे, मून म्हणजे रागावरचे, मुलं रागवतात ताई, मुलं ऐकत नाहीत ताई, मुलं मित्रांचं ऐकतात ताई, पती ऐकत नाही ताई, या सगळ्यासाठी मूनस्टोन ब्रेसलेट आहे, तर तो घ्या. भीमसेनी शुद्ध कापूर आपल्याकडे आलेला आहे. आता दिवाळी दसरा आलेला आहे. भीमसेनी कापूर, उदबत्त्या हे सगळं भरभरून घ्या. माता लक्ष्मी, कुबेर मूर्ती हे सुद्धा आपल्याकडे आलेलं आहे. विष्णू लक्ष्मी मूर्ती. हा, आणि खास करून तुम्हाला सांगायचं आहे, दिवाळी पोटली, भन्नाट दिवाळी पोटली या वर्षीची आहे. भरपूर वस्तू घालून तयार केलेली आहे. दिवाळी पोटली लगेचच ऑर्डर करा, कारण अगदी लिमिटेड ऑर्डर मी घेतलेल्या आहेत. काम उरकत नाही आणि मग लोकांपर्यंत ऑर्डर पोचत नाही, त्यामुळं मला जेवढ्या झेपणार आहेत तेवढ्याच मी देणार आहे. त्यामुळं लगेचच तुम्ही कुबेर पोटली सुद्धा, कुबेर लक्ष्मी पोटली, दिवाळी पोटली ज्याला आपण म्हणतो, ती ऑर्डर करा. तुमच्या घरी लवकरात लवकर मी पाठवून देईन. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये जाता जाता अजून एक सांगते की आपल्या अखिलेशचं एक नवीन चॅनेल त्यानं चालू केलेलं आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंटला पिन करत आहे. पहिला कमेंट जो असेल त्यात जी ब्ल्यू कलरची लिंक दिसेल त्याच्यावर जाऊन प्रेस करून त्याचे व्हिडिओ बघा. त्यालाही भरभरून साथ द्या. काहीतरी शिक्षणासोबत तो करू पाहतोय, त्यालाही याची अचानक आवड लागली आहे बरं का. नाही तर तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं की तो कॅमेरा शाय पर्सन होता, पण त्याला ना मराठी सिनेसृष्टी आवडते. म्हणजे मराठी कलाकारांची एक जे आपण म्हणतो ना कलाकारी कुठेतरी दाबली जाते, तर तीच त्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. त्याचबरोबर हिंदी, तामिळ चित्रपट असतात त्याबद्दल पण एक रिव्ह्यू म्हणतो ना आपण की हे बघावे की नाही बघावे, यासाठीचे त्याचा एक त्यानं सुंदर चॅनल चालू केलेला आहे. 5-5 मिनिटाचे व्हिडिओ असतात, फार मोठे नाही, कारण त्याला कॉलेजही करायचं आहे. एक 2-3 दिवसातनं एक व्हिडिओ तो टाकत आहे. तर पहिल्या कमेंटला पिन करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कम्युनिटीला पण देत आहे. तर नक्की चॅनल चेक करा आणि सगळ्यांनी त्याला भरभरून प्रेम आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.